दोन फेब्रुवारी एकोणीसशे साठची ती काळ रात्र. रशियाच्या उरळ पर्वतावर तीस अंश तापमान असताना नऊ अनुभवी गिर्यारोहक आपल्या तंबूत झोपले असतात. पण अचानक असं काहीतरी घडतं की त्यांच्याकडे विचार करायला एक सेकंदही उरत नाही. ते तंबूची चेन उघडण्याची तसदीही घेत नाही, तर आतल्या बाजूने तंबू चाकूने फाडतात आणि अनवाणी पायांनी त्या जीवघेण्या थंडीत मृत्यूच्या दिशेने धावू लागतात. जेव्हा त्यांचे मृतदेह सापडले तेव्हा वैज्ञानिकांची बुद्धी चक्रावून गेली. काहींचे डोळे मुळापासून उपटले होते, काहींची जीभ गायब होती, तर काहींच्या बरगड्या अशा चक्काचूर झाल्या होत्या जणू त्यांना एखाद्या भरधाव ट्रकने धडक दिली असावी. पण आश्चर्याची गोष्ट ही की त्यांच्या शरीरावर बाहेरून एकही जखम नव्हती. पाच मिनिटाच्या या प्रवासात उलगडा होईल एक अशा रहस्याचा ज्याचे पुरावे russian सरकारने साठ वर्ष जगापासून लपवून ठेवले. या घटनेचा तपास का आणि कोणी दाबला? शेवटचा खुलासा काळजाचा ठोका चुकवणारा आहे. चला एक कटिंग घेऊया आणि या सगळ्या मागचं सत्य जाणूया. इरोल डायटलव आणि त्यांचे आठ साथीदार तेवीस जानेवारी एकोणीसशे साठ रोजी युराल पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूट मधून बाहेर पडले. हे सर्व ग्रेड टू चे तज्ज्ञ गिर्यारोहक होते. त्यांचा प्रवास खोलात सायकलकडे होता, ज्याला स्थानिक माणसे जमात मृतांचा डोंगर म्हणते. एकतीस जानेवारीला ते डोंगराच्या पायथ्याशी पोहोचले आणि एक फेब्रुवारीला त्यांनी उतारावर आपला तंबू ठोकला. त्यांच्या कॅमेऱ्यात सापडलेला शेवटचा फोटो संध्याकाळी पाच वाजताचा होता. सर्व काही सुरळीत वाटत होतं, पण जेव्हा बारा फेब्रुवारी परतण्याची तारीख उलटून गेली तेव्हा कुटुंबियांनी ओरड सुरू केली. वीस फेब्रुवारीला russian सरकारने अधिकृत बचाव मोहीम सुरू केली. सोव्हिएत लष्करच्या हेलिकॉप्टर्स आणि विमानाने डोंगर पिंजून काढला. सव्वीस फेब्रुवारीला शोध पथकाला तो फाटलेला तंबू सापडला आणि तिथूनच या कोड्याची पहिली पायरी सुरू झाली. तंबूपासून दीड किलोमीटर लांब जंगलाच्या टोकावर असलेल्या एका मोठ्या पाईन वृक्षाखाली दोन मृतदेह सापडले. ते लोक त्या झाडावर पाच मीटर उंचीपर्यंत चढण्याचा केविलवाणा प्रयत्न करत होते. त्यांच्या हाताची नख आणि त्यांच्या त्वचा झाडाच्या सालीवर रक्ताळलेली होती. जणू काही जमिनीवर उभे असलेल्या एक कोणत्या तरी अदृश्य राक्षसापासून ते स्वतःला वाचवू पाहत होते. पण खरी खळबळ मे महिन्यात माजली, जेव्हा उरलेले चार मृतदेह बर्फाखाली दाबलेल्या एका ओढ्यात सापडले. त्यांच्या शरीराचे पोस्टमॉर्टम करणाऱ्या डॉक्टर बोरिस वोझरोजडेनी यांनी दिलेल्या अहवालात काही धक्कादायक पुरावे समोर आले. त्यातील काही महत्त्वाचे पुरावे. पुरावा क्रमांक तीन, निकोलाई आणि लुडमिला यांच्या छातीची हाडं अशा प्रकारे तुटली होती की ती केवळ प्रचंड दाबाने शक्य होती. डॉक्टर बोरिस यांच्या मते ही शक्ती एखाद्या अणुस्फोटाच्या लाटेइतकी प्रबळ असावी. पुरावा क्रमांक चार, लुडमियाची जीभ मुळापासून कापली गेली होती आणि तिचे दोन्ही डोळे गायब होते. तसेच अलेक्झांडरचे देखील डोळे कोणीतरी शस्त्राने काढल्यासारखे रिकामे होते. पुरावा क्रमांक पाच, तीस अंश थंडीतही त्यांनी आपले कपडे का काढले असावे? विज्ञानानुसार हायपोथर्मियाच्या टोकाच्या अवस्थेत शरीराला भास होतो की आपल्याला खूप गरम होत आहे. पण या ट्रेकर्सनी पळायला सुरुवात करण्यापूर्वी कपडे काढले होते का, की रेडिएशनच्या उष्णतेमुळे त्यांनी हे केले? तपासादरम्यान लेव एविनोव या मुख्य तपास अधिकाऱ्याला एक विचित्र गोष्ट आढळली. ट्रेकर्सच्या कपड्यांवर रेडिओ ऍक्टिव्ह रेडिएशन्सचे अंश होते. तसेच काही प्रत्यक्षदर्शींनी त्या रात्री आकाशात फिरणारे विचित्र नारंगी गोळे पाहिले. इवानोव यांना संशय होता की यामागे काही लष्करी चाचण्या आहेत, पण त्यांच्यावर वरून दबाव आला. मे एकोणीसशे साठ मध्ये केवळ तीन महिन्याच्या तपासानंतर russian सरकारने अचानक ही केस बंद केली. अधिकृत कारणात फक्त एवढंच लिहिलं होतं की नऊ जणांचा मृत्यू एका अनाकलनीय नैसर्गिक शक्तीमुळे झाला आहे. यानंतर ही केस टॉप सिक्रेट म्हणून अर्काईव्ह मध्ये लॉक करण्यात आली. अनेक दशके यावर बोलण्यास बंदी होती. का? जर हे फक्त हिमस्खलन होते तर सरकारने इतकी गुप्तता का पाळली? दोन हजार एकोणीस मध्ये जगभराच्या दबावामुळे russian सरकारने पुन्हा तपास सुरू केला आणि दोन हजार एकवीस मध्ये सांगितले की हे केवळ एक विचित्र प्रकारचे स्मॉल स्केल ॲव्हलॉन्च होते. पण आजही अनेक प्रश्न शिल्लक आहेत. रेडिएशन कुठून आले? लुडमियाची जीभ कोणी काढली? आणि तंबू फाडून अनवाणी धावण्याइतकी दहशत कशाची होती? इगोर डायलोव आणि त्याच्या सहकाऱ्यांनी त्या रात्री काय पाहिलं असेल हे कदाचित जगाला कधीच कळणार नाही. तो निसर्गाचा कोप होता की russian सरकारने जगापासून लपवलेलं एखादं अघोरी लष्करी पाप? नऊ जणांचं ते रहस्य आजही मृतांच्या डोंगरावर कायमचं गाडलं गेलं आहे. या ऐतिहासिक रहस्याबद्दलची मते खाली मांडता येतील. अशाच सखोल आणि थरारक घटनांसाठी एक कटिंग मराठीला सबस्क्राईब करा.